नमस्कार, आज आपण पछाडलेले बुजगावणे ही एक मराठी रहस्यकथा ऐकणार आहोत. जेक, मिया, सॅम आणि लिसा हे चौघे मित्र एक रोड ट्रिपवर जाण्याचा बेत केला. ते अमेरिकेतल्या टेक्सास राज्यात डॅलस येथे राहायला होते. टेक्सासच्या डॅलस ते कोलोरॅडोच्या डेन्व्हर हा पल्ला गाडीने मस्त एन्जॉय करायचा असा त्यांचा प्लॅन होता. मध्येच ठिकठिकाणी थांबून तिथल्या गोष्टींचा आणि लोकांचा अभ्यास करायचा असा त्यांचा हेतू होता. त्यांनी प्रवासात जे लागेल ते असे कपडे, खाद्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू इत्यादींची यादी बनवून ते पॅक केले. तसेच मनोरंजनासाठी गाणी, सिनेमा, पुस्तके हे पण त्यांनी घेतले. एका साहसासाठी ते तयार झाले होते. त्यांचा प्रवास एकदम मजेत आणि सुरळीत चालू होता. बऱ्याच ठिकाणांना भेट देत जेव्हा ते होलो क्रीक नावाच्या छोट्या गावात पोहोचले तेव्हा त्यांना काही मागमूसही नव्हता की पुढे कोणत्या भयंकर गोष्टीचा त्यांना सामना करावा लागणार आहे ते. रात्र झाली होती आणि ते थकले पण होते. त्यांनी एका कच्च्या रस्त्यावरून शॉर्टकट घेण्याचे ठरवले. मॅपवर तो रस्ता दिसत नव्हता, पण त्यांना वाटले की तो रस्ता ज्या दिशेनं जातोय त्यानुसार तो पुढच्या महामार्गाला जाऊन भेटेल का काय असे त्यांना वाटले. तो रस्ता एका भयानक अनैसर्गिक शक्तीने पछाडलेला आहे याची त्यांना कल्पना पण नव्हती. अंधाऱ्या आणि धुरीने धुळीने भरलेल्या रस्त्यावरून जाताना त्यांना होलो क्रीकमध्ये आपले स्वागत आहे असा फलक दिसला. तसेच लोकसंख्या झिरो असे लिहिलेले चिन्ह दिसले. त्यांना वाटले की हा एक विनोदच आहे, परंतु त्यांना लवकरच समजले की ते गाव खरोखरच ओसाड आहे. दिवे नव्हते, लोक नव्हती, गाड्या नव्हत्या. होती ती फक्त जुनी पडलेली घरे, मोडलेली आणि गंजलेली वाहने आणि भयान शांतता. सूर्यास्ताची वेळ झाली होती. त्यांना तिथल्या हवेत गारवा जाणवला. त्या गावाची ती विचित्र ओसाड परिस्थिती पाहून आणि होणाऱ्या अंधाराची चाहूल लागल्याने त्यांच्या मनात भीतीची भावना पण निर्माण झाली. त्यांना तिथून लवकरात लवकर बाहेर पडायचे होते. जेक भरधाव गाडी चालवत होता, पण तेवढ्यात त्यांना मोठा आवाज ऐकू आला. त्यांच्या कारला काहीतरी धडकल्यासारखे त्यांना वाटले. ते गाडीवरून खाली उतरले आणि आढळले की त्यांचे टायर पंक्चर झाले होते. अरे यार, हे आत्ताच व्हायचे होते, जेक रागात ओरडला. जेक, सोड यार, आपल्याकडे स्टेपनी आहे, सगळं काही आहे. आपण लवकर स्टेपनी लावून इथून काढता पाय घेऊ, सॅम आशावादी होण्याचा प्रयत्न करत म्हणाला. किंवा कदाचित कोणीतरी हे जाणूनबुजून करत असेल. कदाचित कोणीतरी आपल्याला इथून सोडू इच्छित नसेल, मिया घाबरून आजूबाजूला बघत म्हणाली.
थांबा, मिया. तू मला घाबरवत आहेस, असे लिसा सॅमचा हात धरत म्हणाली. त्यांनी डिक्की उघडली आणि स्टेपनी आणि जॅक बाहेर काढला. त्यांनी कार दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधारात ते सोपे नव्हते. त्यांनी त्यांचे फोन टॉर्च म्हणून वापरले. अंधार आता खूप झाला होता. थोडेफार चांदणं होतं, तेवढाच प्रकाश होता. अचानक त्यांना जवळच असलेल्या झुडपांमधून खडखडाट ऐकू आला. त्यांची मान फिरवली. त्यांनी मान फिरवली आणि त्यांना सावलीत उभी असलेली एक आकृती दिसली. तो माणसासारखा दिसत होता, पण तो माणूस नव्हता. त्यात पेंढ्याची टोपी, चेहऱ्यासाठी बर्लॅप सॅक आणि चिंदलेले कपडे होते. त्याच्या गळ्यात दोरी आणि हातात पिचकाटा होता. दोघांनीही टॉर्च त्याच्यावर मारली आणि पाहिलं तर ते एक बुजगावणे होते. ते चौघे घाबरले आणि किंचाळले. त्यांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. बुजगावणे जिवंत कसे असू शकतं? ते कसे हलू शकते? ते त्यांना कसे काय पाहू शकते? त्यांना काहीच समजत नव्हते. त्यांनी त्यांची हत्यारे टाकली आणि परत गाडीमध्ये जाऊन बसले. त्यांनी दरवाजे, खिडक्या बंद केल्या. त्यांना वाटले की ते जे काही आहे ते निघून जाईल. पण तसे काही झाले नाही. पाय ओढत आणि पिचकाटे फिरवत तो हळूहळू त्यांच्या दिशेने येत होता. प्रत्येक पावलाने तो कर्कश आवाज करत होता. तो कारजवळ पोहोचला आणि खिडकीवर त्याच्या पिचकाट्याने टॅप करू लागला. त्यांनी मदतीसाठी आरडाओरड सुरू केली. पण त्यांचे ऐकण्यासाठी तिथे कोणीही नव्हते. कोणीच आले नाही. तिथे फक्त ते आणि बुजगावणे होते. जेकने कार सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती हलली नाही. ते अडकले होते. बुजगावण्याने खिडकीवर जोरात वार केला आणि काच फोडली. ते कुजलेले दात दाखवून दुष्टपणे हसू लागले. तो बुजगावणे आता गाडीमध्ये घुसणार हे निश्चित होते. ते त्यांना मारणार. त्यांना रस्त्यावर उलटा हल्ला करण्याशिवाय आणखी काही पर्याय नव्हता. त्यांनी कारमध्ये जे काही सापडेल ते पकडले पाना, बाटली, चाकू, लायटर. त्यांनी गाडीतून तुटलेल्या खिडकीतून सर्व शक्तीनिशी हल्ला केला. त्यांनी बुजगावण्यावर भरपूर वार केले. लायटरने आग लावण्याचाही प्रयत्न केला, परंतु काहीच झाले नाही. त्यांच्या हल्ल्याचा बुजगावण्यावर जास्त फरक पडलाच नाही.
त्याने जेकला त्याच्या हाताने पकडले आणि कारमधून बाहेर काढले. त्याने त्याला हवेत वर उचलले आणि त्याचा पिचकाटा त्याच्या अंगात घुसला. छातीतून रक्त वाहू लागले. जेक वेदनेने ओरडला आणि काहीच वेळात त्याची प्राणज्योतही मालवली. त्याचा मित्र त्यांच्यासमोर मरण पावला हे पाहून बाकीचे तिथे प्रचंड घाबरले. काय करायचे हेच त्यांना सुचत नव्हते. त्यांना माहीत होते की पुढे काय घडणार आहे. त्यांना माहीत होते की त्यांना संधी नाही काहीच मारण्याची. त्यांना माहीत होते की त्यांना आता कोणतीही आशासुद्धा उरलेली नाही. पण नंतर त्यांना दुरून एक कर्कश आवाज ऐकू आला. एक मोठा आवाज. एक तेजस्वी प्रकाश. एक मोठा ट्रक. तो भरधाव वेगाने त्यांच्या दिशेने येत रस्त्यावरून आला. त्या ट्रक ड्रायव्हरला जेकने शरीर त्याच्या जेकचे शरीर त्याच्या पिचफोर्कवर धरून ठेवलेले बुजगावणे दिसले. आत मिया, सॅम आणि लिसा असलेली कार दिसली. काय होतंय ते त्याने पाहिले. तो थांबला नाही. त्याने वेग कमी केला नाही. त्याने त्या बुजगावण्यावर पूर्ण ताकदीनिशी धडक मारली आणि जेकच्या शरीरासह हवेत लांब उडवले. तो पुढे जाऊन थांबला आणि ते तिथे ते तिघे धावत जाऊन ट्रक जाऊन धावत जाऊन ट्रक जाऊन बसले ट्रकमध्ये जाऊन बसले. त्याने जोरदार ट्रक चालवून सगळ्यांना गावाच्या बाहेर घेऊन गेला. त्याने त्यांचे प्राण वाचवले होते. त्यांनी ट्रक ड्रायव्हरचे आभार मानले, जो एक चांगला आणि धाडसी माणूस होता. तो म्हणाला की त्याने त्या बुजगावण्याबद्दल त्याला माहीत होते. तो बुजगावण्याच गावाचा रहिवासी होता. तो म्हणाला की त्यांच्या गाडीला त्याने होलो क्रीक नावाच्या दिशेने जाताना पाहिले आणि त्याला समजले की त्यांना मदतीची गरज लागू शकते आणि म्हणून तो आला. मिया, सॅम आणि लिसा आता सुरक्षित होते. पण त्यांनी त्यांचा एक जिवलग मित्र जेकला गमावले होते. तुमचे कौतुक आणि पाठिंबा मिळाला खरंच आम्हाला जास्तीत जास्त मराठी कथा प्रस्तुत करता येतील. धन्यवाद ही माझी मराठी भयकथा ऐकल्याबद्दल.